कुरुंदवाडीतील श्री बाळासाहेब माने विकास सेवा संस्था चालू आर्थिक वर्षात 15,70,000 रुपये नफा झालाय. संस्थेनं सभासद कर्ज वसुली 100% केली आहे. तसेच बँक बाकी व्याजासह 100% फेड केली असून सभासदांना 12% लाभांश देण्यात येणार आहे, अशी माहिती संस्थेचे चेअरमन रोपन जोंग यांनी संस्थेच्या 36व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत अध्यक्षपदावरून दिली. त्यांनी अहवाल वाचन केलं. सभेतील सर्व विषय सभासदांनी मंजूर केले. नोटीस वाचन सचिव विलास पाटील यांनी केलं. सर्व विषयांना सभासदांनी मंजुरी दिली. संस्थेचा आढावा आता ग्राफिक्सद्वारे पाहूया. सभासद संख्या 661, एकूण भागभांडवल 96,68,000, सभासद कर्ज 8 कोटी 27 लाख, बँक कर्ज 8 कोटी 35 लाख, कर्ज वसुली 100%, निधी 81,88,000, मुदत ठेवी 22 लाख, नफा 15,70,000, ऑडिट वर्ग अकायम, लाभांश 12% जाहीर. यावेळी स्वागत व प्रास्ताविक करताना माजी चेअरमन चंद्रकांत जोग म्हणाले की सभासद व शेतकरी यांनी संचालक मंडळावर विश्वास दाखवल्यानेच प्रतिकूल परिस्थितीतही श्री बाळासाहेब माने विकास सेवा संस्थेनं मोठी प्रगती केली आहे. यापुढेही सभासद व शेतकऱ्यांच्या सर्वांगीण विकासाकरिता संस्था वचनबद्ध राहील. अशी संस्था सभासदांची आहे. सभासदांच्या आर्थिक उन्नतीसाठी संस्था कटिबद्ध आहे. सभासदांनी वेळेत कर्ज भरणं संस्थेच्या हिताचं आहे. सभासदांनी संस्थेचं हित जोपासावं, त्याबरोबरच आपली आर्थिक प्रगती करावी असं सांगून संस्थेनं सामाजिक बांधिलकी जपत सभासदांच्या मुलांच्याकरिता विशेष प्रावीण्य मिळवणाऱ्यांना रोख बक्षिसं देऊन त्यांचा विशेष सत्कार करण्याची परंपरा सुरू ठेवली आहे. शिवाय इतर सामाजिक कार्यात सरळ हातानं मदत करत असल्याचं चंद्रकांत जोग यांनी सांगितलं. तर संस्थापक ज्येष्ठ संचालक रामचंद्र मोहिते यांनी जिल्हा बँकेचे अध्यक्ष पालकमंत्री हसन मुश्रीफ, माजी खासदार निवेदिता माने तसेच आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी शेतकरी अपात्र कर्जमाफीसाठी सेवा संस्थेला फार मोठी मदत करून शेतकऱ्यांच्यासाठी कर्जमाफी करून देण्याचं मोलाचं योगदान दिल्याबद्दल त्यांच्या अभिनंदनाचा ठराव मांडला. या ठरावास सर्वानुमते मंजुरी देण्यात आली. यावेळी विविध मान्यवरांचा तसेच सभासदांच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा संस्थेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी सचिन मोहिते, आप्पासाहेब पट्टेकरी, सुनील चव्हाण, बाळासाहेब ठोंबरे, मुकुंद मोहिते, संकेत खोत, विष्णू तोडकर, अनिल तोडकर, शरद मोहिते, अनिल जोंग, वैशाली जोंग, माधुरी खोत, अनुराधा मोहिते, पद्मजा जोंग आदी उपस्थित होते. दीपप्रज्वलन व प्रतिमापूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. Marathi S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.